तर फायनली आम्ही पोहोचलो मंदिराजवळ. तिकडे मन इथं सेल लागले ते आम्ही बघ.
तरी पण आम्ही कपडे बघायला आले.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर तुमचं स्वागत आहे सोनू अँड भूषण ब्लॉग्समध्ये. आज फायनली आम्ही तीन दिवसानंतर पोहोचलो ट्रेनमध्ये. आम्हाला एवढा जाम कंटाळा आला ना बसू बसू. तर आम्ही पोहोचलो पुरीमध्ये आणि हॉटेलमध्ये चेकअप केला, बॅग वगैरे ठेवली. आम्ही आता बीचवर चाललो. बाकीचे वर मागं आहेत, अर्धी गेली पुढं आणि आम्ही आता चाललो. हे पुढे आहेत. बीच एवढं भारी वाटतं ना बघायला, शपथ लय भारी. तुम्हाला दाखवतो आम्ही, तुम्ही बघा. ओ मला घेतले मी नारळ पाणी. द्या पैसे. तुम्हाला पाहिजे का? नको का? काही आंघोळला गेली, मिनी पण नाही गेली, पण मिनी दात घासते आणि चेहरा बिरा सगळं फक्त कपडा नाही बदलवला बस. आता रूम वर गेले आंघोळ करू. इथं सध्या इथं बीचवर आम्ही भिजू, मग जाऊ. अजून कोणच ना आली म्हणून थांबलो आम्ही. पक्की पक्की म्हणजे जाम हवा सुटली. आंघोळला गेले तर तो कसे दिसतात यांचं तर काय, माझा पण बरा दिसतो. तर फायनली आम्ही पोहोचलो मंदिराजवळ. तिकडे आहे मन हे बाकी सगळी मागे आहेत. आम्ही थोडे दोन तीन जण पुढे आलो. किती दिवस, एवढे दिवस आम्ही ट्रॅव्हल केला, कसं तरी झालं. आता एकदम भारी वाटतं, एकदम भारी मस्तच. कसं वाटतं आमची ड्रेसिंग बघा कशी वाटते तुम्हाला कमेंट करून सांगा. मी पण वाईट केली, मी पण वाईट, बाकी सगळे सगळे वाईट.
आता आम्ही आतून आलो मंदिरातून दर्शन वगैरे करून. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही. हे गेलं तर तिकडे चप्पल आणायला, चप्पल वगैरे आणि सगळं फोन वगैरे तिकडे ठेवलेला. आणि दर्शन केलं मस्त, एकदम मस्त मस्त मंदिर आहे. आणि इकडे ध्वज बदलवतात वाटतं. हा, दररोज दिवसातून तीन वेळा बदलवतात असं काहीतरी आहे वाटतं. इकडं दिसत नाही आहे काय.
पक्का झूम करायला लागेल, एकदम झूम केला तर दिसत. तुम्हाला दाखव थांबा आम्ही. मस्त एकदम एकदम असं पाऊस पण एकदम असं थोडं थोडं हे, जास्त काही पाऊस नाही पडत इकडं. आपल्या इकडं लई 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 पाऊस. अजून कुठं आहे? अजून थांबा अजून सोडणार पण नाही ते. ते एक झेंडा बदलवला, आता दुसरा झेंडा बदलवायला चढले वरती.
झाला चेंज करून, चेंज करून झालंय, नवीन टाकलं.
दिस दिसतं का हो बघा, दिसतं का?
मी व्हिडिओ केले ना चेंज करताना. वरचा वरचा नाही चेंज होईल, वरचा उद्या होईल, वरचा उद्या सकाळी होईल.
ते आपल्याकडे बघून चढतात माग, म्हणजे तिकडे त्या साईडला बघून चढत ना, असं काहीतरी आहे वाटतं.
हे झेंडे सातशे पंधरा रुपये घेतले, सातशे पंधरा.
हे सगळे मॅचिंग केले, सगळे व्हाईट व्हाईट केले. ते इकडं गेम खेळतात. ते वाटलं सहा वाजलं ना, सहा वाजलं वाटतं आत्ता बस वाटतं. झेंडा पण बदलवायला घेतले हे तशी इथनं दिसत नसेल पण बाकीचं हे जे सगळे होतं ना, हे हे सगळं बदलवलं, परत वेगळं होतं ते वेग परत दुसरं घेत घातलं. आणि आता तो एकदम टॉपला होता ना, तो आता काढले, आता तो दुसरा बसवतात. कॅमेऱ्यामध्ये काही दिसत नाही एवढं, तरी पण लय झूम केले मी. थोडं थोडं दिसत असेल, थोडं थोडं दिसतं का? बदलवलं एकदाशी फायनली.
तरी पण आम्ही कपडे बघायला आले.
इथं सेल लागले ते आम्ही बघताव. त्याने एवढा खायला घेतला, यांना इनहेलर घ्यायचा होता म्हणून सर्दी झाली यांना. मोमो झाला ना आमचा ऑनलाईन मागवलेलं ना. काय खायचं तुला?
तुला काय खायचं सांग.
मोमोज खायचे तिला, मोमोज.
काय
इकडे सगळे जेवायला बसल्या. आज एक मशरूम डाळ, भेंड्याची भाजी आणि भात आहे. दुपारी मस्त होतं मटकी आणि वरण भात. बीच आले असेच पाय मोकळं करायला. जेवलो आताच, कोण पाय मोकळं करायला चालले बीच. असली मजा ना, जाडी झाली ना मी आधी. तुम्ही बोलता ना जाडी झाली जाडी झाली.
छत्री आणायची ना.
शरीर आज थोडं थोडं पाऊस पडतो, जास्त कुठं पडतो.
ह्यो कोण आता कुणाल कोण आता?
आम्ही आता बीचवर पोहोचलो. काहीच दिसणार नाही, पण लाटा लय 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 मोठ्या मोठ्या लाटा आहेत आणि काय दिसतं ना मग. हे लाईट घेऊन उभं राहिले. आम्ही चाललो बीचवरून घरी.
तुमचं काय आला?
काहीच बाबा, हवा सुटलेली नसते पक्की पक्की. गॅदरिंग चालू आहे. कुठे आहे? रात्रीचे वाजले पावणे अकरा आणि आम्ही आता काढतो त्या पोरीला बघायचं आणि कार्टून आमच्या. आता थोड्या वेळात झोपू आम्ही.